प्रत्येक गोष्ट खाजगीकरणाकडे चालली आहे का आणि सरकार काही ठराविक कंपन्यांना जास्त महत्त्व देत आहे का? रेल्वे, बँक, एअरपोर्ट्स आणि आता तर ITR filing सुद्धा.
And Jio does it again. Their focus this time on income tax filing.
एक एक करून सरकारचं काम प्रायव्हेट कंपन्यांकडे दिलं जात आहे. जसे आता Jio Finance ITR फिलिंगचे फीचर सुद्धा लॉन्च केले आहे. यात असिस्टेड सर्व्हिस 999 मध्ये दिली आहेत. सीए लोकांसाठी हा सरळ सरळ धक्काच आहे.
Major impact on chartered accountants, fintech platforms, and everyday taxpayers.
इतक्या कमी पैशात लाखो लोक थेट जिओकडेच वळणार. पण इथे प्रश्न आहे, सरकार खरंच लोकांची सोय करून देत आहे का, की काही ठिकाणी ठराविक कंपन्यांचा फायदा करून देते? एअरपोर्ट, स्पोर्ट्स, टेलिकॉम, फायनान्स, जवळपास सगळीकडेच काही कंपन्यांचं वर्चस्व चाललं आहे. आपल्यासाठी सोय आणि स्वस्त सेवा नक्कीच मिळेल, पण त्याच वेळी छोटे बिझनेसेस, प्रोफेशनल्स आणि मिडल क्लासचा रोजगार धोक्यात येतोय. मंडळी, तुमच्या मते खरंच हा विकास आहे का? हळूहळू अधिकारशाही निर्माण होते आहे काय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या Marathi Web Techला फॉलो करायला विसरू नका.